सध्या रासायनिक खताच्या अतिरिक्त वापरामुळे जमिनीची सुपीकता कमी होत आहे. कीड व रोगांचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत असून उत्पादन खर्चात वाढ होत आहे. जर शेतीमधून शाश्वत उत्पादन घ्यायचे असेल तर शेतकऱ्यांना सेंद्रिय किंवा जैविक शेतीकडे वळण्याशिवाय पर्याय नाही. सेंद्रिय पद्धतीच्या शेतीमध्ये शेतीला लागणाऱ्या निविष्ठा स्वतःच शेतातच, गावातच तयार करता येतात. या सेंद्रिय पद्धतीमुळे मातीमधील सूक्ष्मजीवांच्या संख्येत वाढ होऊन माती सुपीक होते. या लेखात आपण पिकांना उपयुक्त अशा बीजामृत या द्रवरूप खताचे फायदे आणि बनवण्याची पद्धत याविषयी माहिती घेणार आहोत. बीजामृतचे फायदे. बियाणे पेरणी किंवा रोपे लावण्यापूर्वी बीज व रोप संस्कारद्वारे त्यांची उगवण क्षमता वाढवणे गरजेचे असते. या प्रक्रियेमुळे जमिनीतून पिकांना होणाऱ्या रोग संक्रमणाला सेंद्रिय पद्धतीने अटकाव करणे शक्य होते. बीजामृत बनवण्यासाठी लागणारे साहित्य: वीस लिटर पाणी, देशी गाईचे ताजे शेण एक किलो, एक लिटर गोमूत्र, एक लिटर दही, पन्नास ग्रॅम कळीचा चुना, हिंग दहा ग्राम, एक पिंप, उपलब्ध जीवाणू संवर्धक ट्रायकोडर्मा. संबंधित पिकाच्या मुळातील माती बीजामृत बनवण्याची कार्यपद्धती. वरील सर्व साहित्याचे मिश्रण करून पिंपातील पाण्यात टाकून चांगले ढवळावे. हे बीजामृत रात्रभर भिजत ठेवावे. सकाळी काडीने चांगले ढवळून बियाण्यांच्या बीज संस्कारासाठी वापरावे. अशा पद्धतीने करावा बीजामृतचा वापर. एक. पिकांचे व भाजीपाल्याचे बियाणे जमिनीवर किंवा गोणपाटावर पसरावे. त्यावर बीजामृत शिंपडावे व हाताने बी वर खाली करावे. बियांवर बीजामृताचे अस्तर चढेल बी सावलीत सुकवून पेरावे. दुसऱ्या लागवडी अगोदर भाजीपाल्यांची, फळझाडांची रोपे लावण्यापूर्वी त्याच्या मुळ्या बीजामृताच्या द्रावणात पाच मिनिटे बुडवून लागवड करावी. द्राक्ष किंवा डाळिंबाच्या हुंड्या बीजामृतात बुडवून लावाव्यात.